शेतकऱ्यांचा खताच्या बाबतीत आपण उपोषणावर बसलाय, आपला विषय काय आहे?
जैविक खताच्या सोसायट्या हे जे आहे शेतकऱ्यांना किरकोळ विक्री करायला पाहिजे. किरकोळ विक्री न करता हे काय कर सो सोसायट्या काय करायला स्वतःच्या दुकानात वर्ग करायला सगळा माल, त्या माध्यमातून नंतर काळ्या बाजारात विक्री करायला, चढ्या चढ्या दराने काळ्या बाजारात विक्री करायला.
हे किती वर्ष झाले हे प्रकार?
वीस ते चोवीस वर्षापासून चालू आहे.
नांदेडमध्ये अशी सोसायटी किती आहे?
दहा ते बारा आहे.
आणि या सोसायट्यांमध्ये जे सभासद आहेत किंवा जे सोसायटीचा कारभार जे चालवतो ते नियमानुसार चालते का?
नाही, सोसायटी चालक आणि दुकान मालक हा एक व्यक्ती असू शकत नाही. त्या संस्थेमधला जो बी सभासद असेल तो कृषीविषयक संलग्न खताचा व्यवहार करू शकत नाही.
याच्यामध्ये कृषी विभागाचं काय म्हणणं आहे?
कृषी विभागाचं जर ते म्हणतात संस्थेवर कारवाई करण्याचा अधिकार डी डी आर साहेबाकडे आहे आणि डी डी आर साहेबाचं असं म्हणणं आहे की परवाना अधिकारी ते आहेत म्हणून त्यांनी कारवाई करावी, कृषी विभाग कारवाई करावी.
म्हण म्हणजे डी डी आर साहेब यांच्याकडे
चेंडू टाकतात त्यांचे, हे चेंडू त्यांच्याकडे टाकायले.
याच्यात नुकसान कोणाचं आहे?
नुकसान का शेतकऱ्याचंच आहे. शेतकऱ्याला एकही पोतं भेटत नाही ना, सगळं बाहेर विकायला येतं माल. ह्यांच्याकडं राज्याचे परवाने आहेत. नांदेड जिल्ह्याला कोटा हा फक्त नांदेड जिल्ह्यापुरता येतो. त्या माध्यमातून ह्यांना होलसेल व्यापाऱ्यांना पूर्ण राज्याचे परवाने दिलेले आहेत. राज्याच्या परवान्याच्या नुसार ह्यांनी काय करायले, इतर जिल्ह्यात बी खत विक्री चालू आहे. नांदेडचा जे आलेला कोटा आहे ह्यांनी बाहेर जिल्ह्यात पाठवायलेत. मग बाहेर जिल्ह्याचा कोटा पाठवल्यानंतर इथं नांदेडला शॉर्टेज झाले, शॉर्टेज झालं की इथं चढ्या दराने काळ्या बाजारात विक्री करायली. मग म्हणून राज्याचे परवाने दिलेले हे अगोदर रद्द झाले पाहिजे, कारण की जिल्हा हा कोटापुरता आहे, नांदेड जिल्ह्यापुरता आहे आणि मागणी हे सर्रासपणे व्या विक्री ही पूर्ण राज्यापुरती व्हायली. म्हणून हा कुठंतरी ही पळवाट आहे कायद्याने दिलेली की यांना राज्याचे परवाने देऊन.
आपण हे विषय किती दिवसापासून कसं पद्धतीने मांडत आहे?
दीड वर्षापासून लेखित लेखी मांडत आहे मी शासनाच्या समोर. कलेक्टर साहेबांना अनेकदा निवेदन दिले आणि कृषी विभागाला दिले आणि डी डी आर साहेबाला निवेदन दिले. सगळ्यांना मी निवेदन दिलेले आहे, पण अजून कोणताही चर्चा किंवा मार्ग अजून आजपर्यंत निघालेला नाही.
दादा, धनराज मंत्री हे उपोषणावर बसलेले आहेत. यांचा विषय जैविक खतांच्या बाबतीत ते सोसायटी काळाबाजारी करतायत. आपल्याला काय वाटतंय की शेतकऱ्यांचं नुकसान या पद्धतीने कसं होतं?
सर्वात प्रथम तर मी धनराजजी मंत्री यांचे आभार मानतो आणि स्वागत करतो की त्यांनी स्वतः व्यापारी असून शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांनी हा मोठ्या प्रमाणात आज आवाज उठवला आहे. अनेक गेल्या दोन वर्षापासून ते सातत्याने प्रशासनाकडे पाठपुरावा करतायत आणि त्यांना अपयश मिळाल्यामुळे ते शेवटी आज उपोषणाला बसलेले आहे. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो, आभारही मानतो. आणि आपण पाहतोय हे जे माझ्या हातात आहे देवगिरी जैविक खते व उत्पादक पुरवठा सहकारी संस्था मर्यादित नांदेड, हे नांदेड येथीलच व्यापारी शिवशंकर पुरमवार यांची ही संस्था आहे व अशा नांदेडमध्ये दहा बारा संस्था आहेत ज्या सोसायटी आहेत ज्यांच्यामार्फत खत महाराज्यातला मरा जिल्ह्याचा खत या सोसायट्याला येतो आणि सोसायट्यांच्या मार्फत हा खत जिल्ह्यामध्ये पुरवठा होतो.
पण या सोसायट्या ह्या भ्रष्टाचार करतात याचे अनेक पुरावे धनराज मंत्री यांनी जोडलेले आहेत. प्रशासन याच्यावर कुठलीही कार्यवाही करत नाही. सर्वप्रथम आपण पाहतो की आज युरियाचा नांदेड जिल्ह्यामध्ये खूप टंचाई आहे. आज मार्केटमध्ये युरिया हा चारशे रुपयापर्यंत, दोनशे सहासष्ट रुपयाची जी बॅग बॅग आहे ती चारशे रुपयापर्यंत ग्रामीण भागामध्ये आज शेतकऱ्याला विकली जाते आणि खुलेआम विकली जाते. त्याचं कारण ह्या संस्था आहे. कारण ह्या संस्था या आपल्या स्वतःच्या दुकानावर स ख संस्थेचा जो खत आहे तो स्वतःच्या संस्थेच्याच मालकाचे जे अध्यक्षाचे जे दुकान आहे त्या दुकानावर घेतात, ट्रान्सफर करतात आणि तो खत ह्या जिल्ह्यासाठी आलेला खत पर जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये विकतात आणि त्यामुळे ही जिल्ह्यामध्ये टंचाई निर्माण होते. हा एक मूळ मुद्दा आहे. या संस्थेने हिंगोलीमध्ये, परभणीमध्ये, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, इकडे लातूरमध्ये खत विकलेलं आहे आणि त्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये आज त्या युरियाची टंचाई निर्माण झाली. असा अनेक प्रकारच्या खताचा विषय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कृषी अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे करतात. गेल्या पंचवीस वर्षापासून हे संस्था आहेत नांदेडमध्ये. पंचवीस वर्षापासूनचं जर रेकॉर्ड काढलं, कुठल्याच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी या संस्थांच्या खताचं शॅम्पल घेतलेलं नाही.